नमस्कार शेतकरी मंडळी, आज बुधवार 19 जून लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याची किती आवक आली आहे तसेच कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 10 वाजता आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये 12,318 क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2952 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2800 रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1500 रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहे, त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. काल मंगळवारी लासलगाव बाजार समितीमध्ये 12,192 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2940 रुपये मिळाला होता, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2825 रुपयांनी झाली होती. काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1000 रुपये मिळाला होता.